काल घाटकोपर परिसरातील एका पेट्रोल पंपाच्या परिसरात असणारे होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत ही घटना घडल्याने यावरून आता राजकारण सुरू झालं आहे. या प्रकरणी मंगळवारी भाजपाचे आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरे आणि पेट्रोल पंपाचा मालक भावेश भिडे यांचा एक फोटो ट्विट केला. हा फोटो ट्विट करत राम कदम यांनी या घटनेसाठी एका प्रकारे उद्धव ठाकरे यांना जबाबदार धरले. भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनीही पालिकेच्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र याच मुद्द्यावरून सध्या सरकारमध्ये असणारे छगन भुजबळ यांनी मात्र उद्धव ठाकरेंची बाजू घेतली. ते म्हणाले, राज्यात सध्या आमचं सरकार आहे, मुंबई महापालिकाही प्रशासनाच्या ताब्यात आहे, मग या सगळ्यात उद्धव ठाकरेंचा काय संबंध, असा उलटा सवाल छगन भुजबळ यांनी उपस्थित केला. ते मंगळवारी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरेंवरील आरोपांबाबत त्यांना विचारलं असता ते म्हणाले, या सगळ्यात उद्धव ठाकरे यांचा काही संबंध नाही. अनेक व्यापारी धंदेवाईक आमच्याकडेही पुष्पगुच्छ आणि मिठाई घेऊन येतात, आमच्यासोबत फोटो काढतात, त्यांना फोटोसाठी नाही बोलता येत नाही. संबंधित व्यक्ती आपला कार्यकर्ता आहे की नाही हे देखील लक्षात येत नाही. त्यामुळे लगेच भावेश भिडेसोबतच्या फोटोवरून लगेच त्यांचे उद्धव ठाकरेंसोबत संबंध आहेत असा निष्कर्ष काढणे योग्य नाही, असं म्हणत भुजबळ यांनी उद्धव ठाकरे यांची बाजू घेतली.